नमस्कार, नर्मदे हर. आपला जो छोटूराम ट्रॅक्टर आहे संजयभाई पटेल यांनी दिलेला, तो चालवायला दिनेश आता शिकलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने तो रस्त्याचं काम करतोय. त्या रस्त्याचं खोलीकरण चाललंय आता, ते काम दिनेश करतोय. जा घुमावतोय. हा, रिवर्स लीजा, रिवर्स रिवर्स लीजा. हा बस, फर्स्ट डाल, फर्स्ट. बस रा, पहिला टाक पहिला. बस बस, सिमेंट ना काय सिमेंट से अगो, पहिला टाक पहिला. ये पुढे. वळव वळव, स्टेअरिंग वळव. हां, स्टेअरिंग वळव. येऊ दे इकडे. क्लच सोड, बरोबर. समोर बघ. बाबाजी नर्मदे हर. हे आहेत दिनेश फोदला पावरा. नर्मदे हर, नर्मदे हर रा दिनेश.